ठाणे स्थानकात होतोय चपलांचा खच, सफाई कर्मचाऱ्यांची दमछाक. लोकलसाठी होणाऱ्या प्रवाशांच्या गर्दीमुळे, चेंगराचेंगरीमुळे चपला फलाटांवर अथवा थेट रुळांवर पडतात. त्यामुळे लोकलला उशीर होतो. काही प्रवासी स्वतःची चप्पल घेण्यासाठी धावत्या लोकलखाली शिरत असल्याने जीवाला धोका उद्भवू शकतो. दरम्यान, पडलेल्या आणि तुटलेल्या चपलांचा खच गोळा करताना सफाई कर्मचाऱ्यांची मात्र चांगलीच दमछाक होत आहे. देशात पहिली रेल्वे धावलेल्या ठाणे रेल्वे स्थानकाची ओळख आता सर्वात गर्दीचं स्थानक अशी बनली आहे. ठाणे रेल्वे स्थानकावरून दररोज लाखो प्रवासी प्रवास करत असतात. काही प्रवासी बाहेरगावी जाण्यासाठी मेल एक्सप्रेसने प्रवास करतात. गर्दीत लोकल पकडताना दररोज अनेकांच्या चपला तुटतात. त्या चपला प्रवासी तिथेच टाकून पुढे मार्गस्थ होतात. मात्र फलाटांवर तसेच रेल्वे रुळांवर या चपलांचा खच जमा होत असल्याने त्या सिग्नल यंत्रणेसाठी धोकादायक ठरत आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे रेल्वे स्थानकात दर 2 दिवसांनी ट्रकभर चपला जमा होत असल्याची माहिती ठाणे रेल्वे स्थानकातील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी दिली. लोकल पकडताना घाईत असलेले प्रवासी तुटलेली चप्पल किंवा राहिलेली चप्पल रेल्वे स्थानकावर तशीच टाकून पुढे मार्गस्थ होतात. यामध्ये महिलांच्या चपलांची संख्या अगणित आहे. दिवसाला ठाणे रेल्वे स्थानकातून 5 ते 6 टन कचरा जमा होत असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली. त्यात चपलांचा खच सर्वाधिक असतो. त्यामुळे रेल्वे रुळांवरील व रेल्वे स्थानकावरील चपला व अन्य कचरा उचलण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत असून वेळेप्रसंगी आपला जीवही धोक्यात घालावा लागत आहे. तरी रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी खाद्यपदार्थांचे कागद अथवा चप्पल इतरत्र न टाकता डस्टबिनचा वापर करावा, असे आवाहन ठाणे रेल्वे प्रशासनाने केले आहे.